नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय Karad VARTA. Karad नजीक असणाऱ्या आगाशिवनगर परिसरात प्रेमसंबंधातून महिलेने कुऱ्हाडीने वार करून प्रियकराचा खून केला आहे. मंगळवारी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्यानंतर सदर महिलेस सध्या पोलिसांनी ताब्यात घेतले. राजेंद्र मरियप्पा काळे, वय पंचेचाळीस, राहणार शिवाजी स्टेडियम, Karad असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर सारिका चंद्रकांत कोळी, राहणार इंगवले वस्ती, आगाशिवनगर असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या महिलेचे नाव आहे. पोलिसांच्याकडून याबाबत अशी माहिती देण्यात आली आहे की राजेंद्र काळे आणि सारिका कोळी यांचे काही वर्षापासून प्रेमसंबंध होते. राजेंद्र कोळी हा तिच्यावर चारित्र्याचा संशय घेत असल्याने मंगळवारी पहाटे सारिका कोळी हिने राजेंद्र काळे यांच्यावर कुऱ्हाडीने वार करून त्याची हत्या केली आहे. याबाबतची खबर मिळताच Karadच्या डीवायएसपी राजेश्री पाटील, पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, गुन्हे प्रकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक निखिल मुगदुम यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. सदर महिलेस ताब्यात घेतला असून या खुनासंदर्भात सध्या Karadचे पोलीस तपास करीत आहेत. असलम मुल्ला, Karad वार्तासाठी. नमस्कार.